शिक्षक मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की कशा पद्धतीने आपले विद्यार्थी सोपी सोपी लहान वाक्य वाचू शकतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वाचन कौशल्यांतर्गत येणाऱ्या दहाव्या अध्ययन स्तराबाबत चर्चा करणार आहोत. दहावा अध्ययन स्तर आहे परिचित मजकुरातील तीन ते पाच सोपी जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. हा अध्ययन स्तर समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण जोडाक्षर म्हणजे काय, ती कशी तयार होतात हे समजून घेऊया. तर जोडाक्षर कशी तयार होतात? सुरुवातीला दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र येतात. जेव्हा ही व्यंजने एकत्र येतात तेव्हा ते एक संयुक्त व्यंजन बनवते. यानंतर या संयुक्त व्यंजनामध्ये स्वर मिसळतो. उदाहरणार्थ म अधिक ह बरोबर म असे जोडाक्षर बनते. थोडक्यात काय, तर जोडाक्षर ही अशी अक्षरे आहे जिथे व्यंजने एकमेकांना जोडून एक नवीन अक्षर बनवतात. जोडाक्षरयुक्त शब्द समजण्यासाठी सर्वप्रथम आपण काही जोडाक्षर असलेली परिचित वस्तूंचे चित्र मुलांना दाखवूया व विद्यार्थ्यांकडून त्याचे नावे मोठ्याने म्हणून घेऊया. पुस्तक, ट्रक, अभ्यास, मित्र. ही अध्ययन स्तर पातळी समजण्यासाठी आपण मुलांना शब्दांचा उच्चार मोठ्याने व स्पष्ट करावा हे समजून सांगूया. तसेच जोडाक्षर वाचताना अक्षराचा उच्चार तुटक तुटक न करता पटकन कसा करावा हेही समजून सांगूया. सर्वप्रथम आपण अर्धे अक्षर व पूर्ण अक्षर सारखेच असणारे शब्द सराव करून घेऊया. जसे अन्न, मल्ल, किल्ला, बिल्ला, पक्का, कच्चा, धक्का, गप्पा, पट्टा, सल्ला. यानंतर काही शब्द जोडाक्षरयुक्त असतात परंतु त्यांचा उच्चार विद्यार्थ्यांना सहज सोपा वाटतो असा शब्द वाचन सराव करून घेऊया. म्हणजेच माझ्या, तुझ्या, आत्या, प्यारा, वाघ्या, गोळ्या. मित्रांनो, र जोडून येणारे जोडाक्षरयुक्त शब्द म्हणजेच पोटफोड्या र, रफार असणारा र आणि जोडून येणारा र अशा शब्दांचा जास्तीत जास्त सराव आपण करून घेऊया. चक्र, अग्र, प्रथा, क्रम, वर्ग, सर्व, खाऱ्या, नाऱ्या, कैऱ्या, गोऱ्या. वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांचे अनुभव देण्यासाठी उतारा वाचन, प्रसंग वाचन, गोष्टींची पुस्तके, वर्तमानपत्रातील कात्रणे यातून विविध शैक्षणिक अनुभव आपण मुलांना देऊ शकतो. शाळेतीलच एक प्रसंग वाचन आपण घेऊया आणि मुलांना यातील जोडाक्षर कोणते आहेत हे ओळखायला सांगूया. चला तर मग बघूया प्रसंग वाचन. आमच्या गावात सुंदर शाळा आहे. शाळेत ग्रंथालय आहे. ग्रंथालयात भरपूर पुस्तके आहेत. आम्ही सर्व सुट्टीत वाचन करतो व खूप खूप अभ्यास करतो. आमचे मित्रही आमच्यासोबत वाचन करतात.
गुरुजी आम्हाला वर्गात वाचनाविषयी विचारतात. तर या उतार्यात आलेले जोडाक्षरयुक्त शब्द ओळखा असे मुलांना सांगूया. अशा प्रकारे विद्यार्थी उतार्यात आलेली जोडाक्षरे आनंदाने वाचू लागतात. जसे आमच्या, ग्रंथालय, पुस्तके, सुट्टी, अभ्यास, मित्र, आम्हाला, वर्गात. आता आपण पुढील काही कृती पाहूया. या कृतीचे नाव आहे वाक्य जुळवा पझल. विद्यार्थ्यांना काही वाक्य देऊया व एका कार्डवर वाक्याचा पहिला भाग, दुसऱ्या कार्डवर वाक्याचा दुसरा भाग लिहूया व विद्यार्थ्यांना ते वाक्य जोडायला सांगूया. उदाहरणार्थ कार्ड एक जर दिलं राम पुस्तक, तर त्याचा पुढील भाग कार्ड दोनवर ठेवूया, म्हणजेच वाचतो. मुले वाक्य वाचतील राम पुस्तक वाचतो. तसेच वाचनालयात ग्रंथ वाचन कार्ड दोनवर करतात लिहूया. मुले वाचतील वाचनालयात ग्रंथ वाचन करतात. विद्यार्थ्यांना अशा पझलचे तुकडे वाटूया. योग्य जोड मिळाल्यानंतर विद्यार्थी वाक्य मोठ्याने वाचू लागतील. शिक्षकाचे अध्यापन कृतीयुक्त असले की आपले विद्यार्थी योग्य गतीने शिकू शकतात. त्यासाठी आपण काही कृती घेऊया. कृतीचे नाव आहे चित्र शब्द जुळवा. यामध्ये मुलांना काही चित्र दाखवूया व त्याच्याशी संबंधित जोडाक्षरांच्या जोड्या जुळवायला सांगूया. उदाहरणार्थ मित्र, वर्तुळ, अभ्यास, अन्न. आपण सरावासाठी आणि वाचन दृढीकरणासाठी अजून काही कृती बघूया. कृतीचे नाव आहे घड्याळाचे काटे खेळ. हा खेळ केवळ मजेशीर नाही तर विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. घड्याळाचे काटे खेळ घेण्यासाठी फळ्यावर एक घड्याळ काढूया. प्रत्येक अंकाजवळ जोडाक्षरयुक्त वाक्य लिहूया व काटा फिरवून ज्या अंकावर वाक्य थांबेल ते वाक्य विद्यार्थ्यांना वाचायचं असं मुलांना सांगूया. यामुळे मुलांना वेगवेगळे वाक्य वाचनाची संधी मिळणार आहे. जोडाक्षरयुक्त शब्दांचे वाचन सोपे करण्यासाठी काही कृती आणि काही उपक्रम आपण घेऊ शकतो. जसे जोडाक्षर शोधा, जोडाक्षर ताल, जोडाक्षर उडी, झटपट वाक्य बनवूया. अशा काही खेळातून मुले सहज आणि आनंदाने शिकू शकतात. चला तर मग अशीच काही कृती बघूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.